Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS.com. एक अत्यंत गंभीर तितकीच सावधानतेचा इशारा देणारी, धोक्याची घंटा वाजवणारी बातमी. दिवेघाट बनतोय धोकादायक. दिवेघाटाचा डोंगर ढासळतोय, दरडी कोसळण्याची दाट शक्यता. मित्रांनो, आजच्या या बातमीमध्ये आपण पुरंदर आणि हवेली या तालुक्यांना जोडणारा अत्यंत महत्त्वाचा असणारा दिवेघाट सध्या धोकादायक बनत चालला आहे, याविषयी आजच्या बातमीमध्ये जाणून घेणार आहोत. तुम्ही समोर बघताय ते दृश्य आहे दिवेघाटातील. दिवेघाटातील डोंगर ढासळतोय. आत्ता जर तुम्ही बघितलं तर दिवेघाटामध्ये छोट्या मोठ्या प्रमाणामध्ये दरडी कोसळत आहेत, डोंगराचे भाग सुट्टे झालेले आहेत आणि डोंगर आता ढासळतो आहे. तुम्ही समोरच्या दृश्यात बघताय, मोठाली झाडे देखील या डोंगराच्या भागावरची खाली कोसळू लागली आहे. दिवेघाट हा पुरंदर आणि हवेलीला जोडणारा प्रमुख घाट आहे. या घाटातून रोज हजारो नागरिक प्रवास करत आहेत. अवजड वाहने, छोटी मोठी वाहने ही या घाटातून ये जा करत असतात. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा देखील याच घाटातून हवेली तालुक्यातून पुरंदर तालुक्यात दाखल होतो व पुढे पंढरपूरकडे मार्गस्थ होतो. वाहतुकीच्या दृष्टीने, दळणवळणाच्या दृष्टीने दिवेघाट हा अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे. परंतु सध्या जर बघितलं तर दिवे घाटामध्ये दरडी कोसळत आहे, डोंगराचे भाग सुट्टे झालेले आहेत, डोंगर ढासळतो आहे. हा डोंगर का ढासळतोय या बाबतीत देखील संशोधन होणं गरजेचं आहे. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणकडून या बाबतीत योग्य त्या उपाययोजना होणं देखील गरजेचं आहे.
ज्याप्रमाणे इतर घाटांमध्ये जर दरडी कोसळत असतील तर प्रतिबंधक संरक्षक जाळी, लोखंडी जाळी लावल्या जातात. या जाळ्या लावणं देखील आता दिवे घाटात गरजेचं बनलं आहे, कारण या ठिकाणी वाहनांवरती या दरडी कोसळण्याची शक्यता नाकारता येत नाही. एखादी मोठी दुर्घटना होण्याची दाट शक्यता जाणवते आहे. यासमोर हे दिसतंय देखील. हा धोका संभवला आहे आणि हा संभवित धोका ओळखून प्रशासनाने याची वेळीच दखल घेऊन दिवे घाटातील या कोसळणाऱ्या दरडी ह्या रोखायला हव्यात. दिवे घाटातील डोंगराचा जो भाग ढासळू शकतो असं लक्षात आल्यानंतर तो भाग तात्काळ काढून टाकून त्या ठिकाणी संरक्षक लोखंडी जाळ्या बसवणं गरजेचं आहे. एकंदरीतच काय, दिवे घाट धोकादायक बनत चालला आहे. हा घाटा आणि या घाटातील डोंगर हा कधीही ढासळू शकतो. तुम्ही समोर बघताय की कशा पद्धतीने डोंगराचा भाग हा ढासळलेला आहे आणि हा सर्व राडारोडा, ही सर्व दगड माती हे घाटातील रस्त्यावर देखील अनेक वेळा आलेली आहेत. एकंदरीतच काय, दिवे घाटाचा मार्ग हा पुणे पंढरपूर राष्ट्रीय पालखी महामार्ग NH 965 म्हणून ओळखला जातो. त्यामुळं NH 965 म्हणजेच राष्ट्रीय पालखी महामार्गाची सुरक्षितता देखील आता धोक्यात येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळं प्रशासनाने या गंभीर बाबीकडे वेळीच लक्ष देणं गरजेचं बनलं आहे. धन्यवाद.